नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासकडे धामनगर तालुका जिल्हा जिल्हापर्यंत पंधरा मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे आपण वेगळे एक एक भागातून सुरुवात करू म्हणजे अठरा मेच्या पंधरा मे च्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे तिकडे उसाचं पाणी वाटणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यानं हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी त्याच्यानंतर कोकणपट्टी देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी आंब्याची काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे नाशिकड नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर या भागाकडे पडणार आहे त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस मध्य महाराष्ट्रात देखील पडणार आहे म्हणून मध्य महाराष्ट्रात बीड सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच पंढरपूर पंढरपूर लातूर जालना नांदेड जालना नांदेड परभणी हिंगोली या भागातील सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी कारण की दहा ते पंधरा मे च्या दरम्यान पडणारा पाऊस हा चांगला पडणार आहे म्हणजे एक पिकाचं पाणी वाचल असा पाऊस पडणार आहे पण या पावसामध्ये विजेचं प्रमाण